पांडू कुठे?
तो खो खो पुढं काय कानात घालती काय त्याच्या?
बर, खूप छान व्हिडिओ करतोय अरे, खूप हे किती सबस्क्राईब झाले.
तर चला धर शंभर रुपये तुझं.
Thank you.
धर, ए तुला शंभर धर. पड दिस. काय घ्यायचं सांग लवकर मला, मी जाणार आहे. चला हो का, ही बहीण आहे माझी, अजून एक दुसरी बहीण आहे. कुठवर घेती काय घेती काय आला तुम्ही तर. अरे वा वा वहिनी बरं आहे का? ही बारकी जोड आणि आमची आहे ती म एकदम मधवी जोड आहे. हा बाहुली देतो की. हा धर धर की. ही बारकी. हा छान आहे का? ए जोड फिरायला आली. झालं घेतलं काय?
हा घेतलं घेतलं.
घेतलं. तर मित्रांनो यात्रेमध्ये एंट्री झालेली आहे. तर ऑल फॅमिली आली. पहिल्यांदा चप्पल घेतोय, साक्षीला एक चप्पल घेतोय. आणि इकडं तुम्हाला सांगतो प्रियंकाला डुग्या मावला. तुला कसली घेतली दाखव. हा ही असली घेतली सुटीला. ताय तुला दोघी मालिकीला सारख्या घेतल्या. हा बरं देतो एकशे दहा. तुला तुला कसली घेतली दाखव दाखव दाखव. आणि इकडं बरेच फॅन आले भेटले, फोटो पण काढले पांडू बरोबर इकडं. हा छान आहे घे. हा घे चल घे घे.
ती काय माझ्या पायाला बाहेर दिसत नाही, त्याच्यावर मोठी नाही.
तुला कुठली आवडली? बरं ठीक आहे ओके जर डन जमतंय. तर इकडं आपा पण आले तर पूजा आहे.
मरणाचं गरम दादा.
तर चला आता आली फॅमिली, तर जसे भेटतील तसं. ए चला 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 पुढं. आमचं बापू आहेत, केशव बापू आहेत, बघितलं का? कसली चप्पल हे डुग्या मावले चप्पल सँडल घेतलाय.
सँडल घेतलाय बंदाचा पडू नाही म्हणून सँडल घेतला.
हा सँडल घेतलाय. बाबा माझा जिलबी खातोय बघितलं का? काय घेतोय कृष्णा?
कृष्णाला बूट घ्यायचाय.
बर ठीक आहे घ्या. सँडल सँडल कृष्णाला अशी चप्पल घेतली. कसली घेतली? हा चप्पल घेतली. चला तर शंभर आणलं तर कार्तिकला शंभर धर, तुला शंभर. हा धर. हा धर.
दादाला घ्यायचे.
हा घे घे कार्तिक घे या तुला खायला. तुला देऊ का? हा धर, नीट ठेव, काय घेऊ नको. किती तर बघ ती शंभर आहेत. हा चला पडून गेलतो. काय नाही निवांत. तर नाना कुठे? पुण्याला. बर बर. मोबाईल दाखव इथं काय लाव बघ. मग कशी तुला बायको करावं सांग. असलं बारकुलं मोबाईल घे, तिला चांगला मोबाईल घेऊन दे की. काय चला हा घे टोपी. बर घेतो, थांबा.
कुठली वस्तू चाळीस रुपयाला पण ह्याची
काय ब्लॉग. प्रियंका काय घेते? बांगड्या सेट.
तुला घ्यायचं.
घड्याळ कृष्ण मग माग लागला होता. घड्याळ घड्याळ कुठनं बघितलं काय काका काही घड्याळ घेतलंय त्याला. हा खुश नाही आता, जा आता तिकडं पुढं.
अरे पांडू कुठे?
तो खो खो पुढं.
मी होय अं, काल पण नऊ तारखेला.
हा ही माझी चुलत बहीण आहे बघा.
तो उंच झालाय.
ही कुठे आहे का अंबिका कुठे आहे?
ती घरी अरे गेली, तिला सहा वाजता गाडी होती ना, त्यांनी गेली.
होय का? ए जोड फिराय आली. मग काय नाही मग निवांत. खरेदी चालू आहे का? बरं चल चल असू दे, करा वहिनी सांभाळून. परत एक चुलत भाऊ आहे, तो पोलीस मध्ये असतो, भेटले आता. हे झालं तुमचं. आता उमराडायला लागलाय गाडी घ्यायची म्हणून, हो का? असं करतोय. आता गाडी घ्यायची. कसली घ्यायची गाडी? हा चल घेऊ लगेच. अर्ध्या तासाने आली ही घेऊन कवते. काय काय घेतलं?
सगळं माझ्या चॉईसने घेतली.
काय काय घेतलं दाखव इथं.
राधूला गळ्यातलं तिलाच घेतलंय मी, काय नाही घेतलं.
कुठे? होय का? हे गळ्यातले घेतले, ते बांगड्या हे झालं.
गळ्यातलं बांगड्या घेतल्या, सगळं ब्रेसलेट घेतलं.
ओके छान छान छान.
की मला ब्रेसलेट घेतलंय.
हा छान चांगलं चला.
कशी दाखवते बरं, कशी बाय कशी करते.
ठीक आहे मग काय घेतलं तू साक्षी? काय की तुला तुला काय घ्यायचंय? हे कुठली वस्तू सांग माझ्याकडनं तुला घेतो.
घड्याळ.
बर ठीक आहे चला. दाखव मला घड्याळ कुठलं. हा चल बघून ठेव, आलोच.
मला टिकलं, मला कोणतं टिकलं एटीएम इथं रिझर्व्ह बँक आहे.
हा देतो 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 देतो. ब्लॉग बंद करतो.
दे ना की हातात
काय करते या? फाडेन ती, थांब थांब.
करायचं कसं?
बरं राहू दे राहू दे हातात.
सुट्ट करायचं नाही ताई, थोडं थोडं हे करा.
चला
काका मला हेलिकॉप्टर.
दाजी हे बघा गाड्या, तुम्हीच बघा गाड्या.
हिला घ्या, हिला घ्या.
थांब रुद्राला बघू दे, मला शंभर रुपये दे. रुद्र हे शंभर रुपये तुला काय घ्यायचंय ते की बाबा. हा रडून रडून तुम्हाला सांगतो हो का, अं, कृष्णाला घेऊन दिले दोरीचं विमान उडणार आहे आणि ओमला घेतली ही मोठी गाडी. ओके चल चल आता चला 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 लवकर बघू नका आता तुम्ही, चला चला चला. कशी तरी ना. काय बाबू कुठे डीजे काय लावला नाही तो?
काय सव्वा सव्वा सगळ्या डीजे घरी आता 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 यात्रा झाली की आता.
जोडीने झाला तुम्ही तर. अरे वा वा वहिनी बरं आहे का? कुठे आहे तुमचं बारकं?
ठीक आहे, ही या ही या.
होय हे बाबू सारखंच आहे काय? दोन आहेत काय?
नाही, एकच आहे.
आणि एकच आहे, दोन आहेत दिसतात.
नाही, बाची आहे.
काय नाही मग अशोक काय राहिलो का मागं? बरं आहे का अशोक? बरं जमतंय जमतंय ठीक आहे. हा चला मग इकडे येऊन काय उपयोगच नाही, चला आपलं रिटर्न इकडे येंड होतं. हा जमतंय. हे आहे आमच्या गावातलं घर, आजी आजोबा असतात इथं, हे आमचं घर आहे. चला असं लाडू खाल्ल्यावर कसं व्हायचं? आयला आपाचा आहे ना? हा आपाचा, बर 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 ठीक आहे, करा करा खरेदी. ही वारकी हा छान आहे. झालं घेतलं काय?
हा घेतलं घेतलं.
घेतलं ना, बर बर ठीक आहे. हा हा चला चला. बरं आहे का? काय एकदम निवांत तुमच्या आशीर्वादाने.
व्हिडिओ बघते बर का मी.
होय बघा जा, thank you.
हा बर, खूप छान व्हिडिओ करतोय अरे. खूप हे किती सबस्क्राईब झाले ते?
सव्वा लाख, एक लाखशे एकेचाळीस.
जास्त होतंय. पैसे मिळतात.
हा दर दर की पातळींचो
बघायचं तुला थांब थांब, इथं एक बघितलंय आम्ही. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. या या सेलकडे या, मामा या, लवकर या.
दर राहू दे. हा दर.
मुंबई धमाका सेल.
हा हा
आमच्याकडे नगरला म्हणलो. लेझर शंभर रुपये, टेडी बेअर शंभर रुपये, बाहुली शंभर रुपये.
आलो हा
या या सेलकडे या.
घेतले. हा
मोबाईल शंभर रुपये, धनुष्यबाण शंभर रुपये, शंभर रुपये, ताशा शंभर रुपये, ढोल शंभर रुपये.
हा
मुंबई धमाका सेल.
हो जातो काकी.
आमच्याकडे कुठली खेळणी, लेझर शंभर रुपये, टेडी बेअर शंभर रुपये, बाहुली शंभर रुपये. या या सेलकडे या.
चला काय नाही भाऊ निवांत. चला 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 राजा भाऊ चल, बाहुली घेऊ तुला बारकीशी. बापू येत, केशव बापू येत, बघितलं का? आज तो माझं कॉलिंग करतो तो संतो, आज तो मेसेज.
बापूचा बापूचा आळे ठेव कुठतरी.
नाही नाही बापू आहे तोपर्यंत गाव आहे, गावची शान आहे.
आणि मग
जाऊ का बापू?
ओके.
आहे करतोय खरेदी.
खरेदी करा चांगलं राहू द्या. महादून तो दुसरं तोंडा.
ए माझा जुना दोस्त आहे राव, सांगतो.
आम्ही हाक मारतो नाही.
हाय की तुमच्याकडे लक्ष, तुमच्याकडे लक्ष नाही.
आम्हाला नेतं का नाही तिकडे का बारामतीला? होय? बारामती मी बारामतीला येणार आहे की.
भाऊ या की, या की.
बारामतीला बारामती मला नेत मला.
तुला गाड्या बघितलं का? मग बघ लवकर.
पाच झालं, पैसे द्यायचं मागाशी शंभर शंभर रुपये वाटल्या तर दिन तेवढं खर्चून टाकतात आता लोक.
नाही काय होत. आबा दाजींनी समजायला पैसे वाटल्या तर. बर घे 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 हा, घे. काय बाब्या, बरं आहे का?
हा बरे बरे.
हा, आताच भेटला होता. हे काय तुम्ही काहीच घ्याय नाही, मी काय करू आता? तुम्हाला म्हणलं होतं कुठली एक वस्तू मला मागा मोठी, ती मागा नाही. आता किती वेळ झाला फिरतोय. जाऊ दे शंभर शंभर रुपये मोठी वस्तू काय अवघड आहे. ही आमची जोतात आहे, ही दोन जोड बघितलं का आवाजाचे, मोठी जोड आहे. चला
मला मामींनी ब्रेसलेट घेऊन दिलं.
असू दे, जाऊ दे. हा मटण आणतो की, चला घरी.
काय भेद
तिकडं काय चालू आहे? काय कानात घालती काय त्याच्या?
सगळं मोबाईल आल्या मला भ्यास वाटतंय.
सोने गाडा लावलाय बरं, काढते की छकुली. केशव दमाने होऊ दे. काय काय कर ए, हाय ते हाय ते हाय ते हाय ते.
काय खरं नाही.
केशवने इकडे गाडा लावला. बाब्या माझा लय रडत होता, मग ताण लागली तिला. हो का उकडाने किती झालं, आईस्क्रीम खातोय बघितलं. हे कार्तिकीला हे घेतलंय. चला खूप मोठी यात्रा, काही मंदिर आहे, हे मोठा हॉल आहे, इथं खायचं. ओके छान छान पर्स. हा धर, झालं आता. हास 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 एकदा. हा गळ्यात घाल. हा हा जा आता, रड नको आता.
हा बस ओके.
काय घे दाजी, घे की. हा दोन्ही मॅच दिले. आता दुर्गा मावल्या ह्याच्यात बसवलं, रडायला लागली या. अ नाही काय होत, नाही नाही काय होत, खेळा खेळा खेळा. इकडे दुर्गा मावला बसवलंय, घाबरत होते, आता बसली गप, बसली गप. बघा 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 काय काय.